पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह वाळवा. नागनाथ अण्णांचे अस्तित्व क्षणोक्षणी जाणवते, वैभवकाकांनी सांगितला तो किस्सा. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांचे अस्तित्व क्षणोक्षणी जाणवते, पावलोपावली जाणवते असे म्हणत भावूक झालेल्या हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे प्रमुख वैभव नायकवडी यांनी सकाळी वृक्षारोपणवेळी घडलेला किस्सा सांगितला.
पण त्याचबरोबर अण्णा जाऊन आज बारा तेरा वर्ष झाली तरी सुद्धा त्यांचं अस्तित्व क्षणोक्षणी जाणवते. आज सकाळी खरं थोडा भावनेचा प्रश्न, सकाळी वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला आणि त्या ठिकाणी मला सांगितलं की मोठ्या मोहाचं मोहाच्या माशा, ज्याला आपण आग्यामाव म्हणतो, तर अशा सगळ्या त्या ठिकाणी जमलेल्या आणि खवरे म्हणून आमचा त्या ठिकाणी काम करणारा कार्यकर्ता त्यानं हात जोडले आणि म्हटलं, अरे बाबानो, आज नागनाथ अण्णांची जयंती आहे, या ठिकाणी वृक्षारोपण आहे, पण तुम्ही जर इथं आला तर हे काम कसं व्हायचं, किंवा तुम्ही आज जावा. आणि अक्षरशः ते मोहाचं सगळ्या ज्या माशा होत्या त्या सगळ्या गेल्या त्या आज सकाळीच. अर्थात हा थोडा भावनेचा पण प्रश्न, पण क्षणोक्षणी जाणवतं, पदोपदी जाणवतं की नागनाथ अण्णांचं अस्तित्व, त्यांचं अस्तित्व आहे आणि म्हणूनच त्यांच्या विचारानं आपण पुढे काम करणं हे खूप महत्वाचं आहे. आजच्या एकूण परिस्थितीमध्ये रिलेशन बिघडत चाललेले आहेत, पण नागनाथ अण्णांनी दिलेला विचार पुढे घेऊन जाण्यासाठी, विकासाच्या कामासाठी सर्वांनी एकजुटीनं काम करणं हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल.
वाळवा येथे क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमात वैभव नायकवडी यांनी प्रास्ताविक केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, माजी I A S अधिकारी अविनाश धर्माधिकारी, गौरव नायकवडी, शिवाजीराव काळुगे, आर एस चोपडे, वीरधवल नायकवडी, सुषमा नायकवडी, नंदिनी नायकवडी, सरपंच संदेश कांबळे आदी उपस्थित होते.